आयुष्याने कविता प्रमोद जाधव यांच्यावर, वय अंदाजे 34, फार कठोर घाव केले होते. 4 वर्षांपूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालं आणि संसाराचा डोलारा कोसळला. त्यांना तीन लहान मुलांचं संगोपन करायचं होतं, त्यांचं पोट भरायचं होतं. त्यासाठी कविता शिवणकाम करत होती, मोलमजुरी करत होती, गावातील लहान सहान कामं करत होती. दिवस रात्र कष्ट करून त्या आपल्या संसाराची चूल पेटवत होती. दुर्दैव असं की त्यांच्या मुलीची प्रकृती काही महिन्यांपूर्वी गंभीर बिघडली. उपचारासाठी पैसे लागणार होते. अशावेळी त्यांच्या मदतीला आला त्यांचाच नातेवाईक राकेश संकपाळ, वय 30, लाईन बाजार, शहाजीनगर, कसबा बावडा. राकेशने सुरुवातीला त्यांच्या मुलीच्या उपचारांसाठी पैसे दिले. तो त्यांना दवाखान्यात नेई, औषधं आणून देई, त्यांच्या मुलांशी स्नेहाने वागे. कविताला या काळात त्याचं अस्तित्व आधार वाटायला लागलं. पती गेल्यानंतर त्या एकट्या पडल्या होत्या. त्यांना हळूहळू कोणीतरी समजून घेतंय, काळजी घेतंय ही भावना जोडू लागली. मात्र ही जवळीक काही समाजाला आणि नातेवाईकांनाही पचली नाही. दोघे एकत्र फिरताना दिसू लागले. एकमेकांच्या घरी येणं जाणं वाढलं. गावात परिसरात कुजबूज सुरू झाली. अहो, पती गेल्यावर लगेच दुसरं नातं, अशा शब्दात कविता बदनाम होऊ लागली. पण त्यांच्यासाठी ते नातं विश्वासाचं होतं. कदाचित त्यांनी याला प्रेम समजलं. पण राकेशच्या मनात मात्र काही वेगळंच चालू होतं. राकेशचा त्यांच्यावर अधिकाधिक ताबा येऊ लागला. त्याने त्यांना लग्नासाठी प्रस्ताव दिला. आपण दोघं एकत्र राहू, तुझ्या मुलांचा मी सांभाळ करीन, आपण पती पत्नीसारखं जगू. पण कविता यासाठी तयार नव्हती. त्यांना पुन्हा लग्न करून समाजात अपमानित व्हायचं नव्हतं. त्यांचं प्राधान्य त्यांची मुलं होती. त्यांनी राकेशला स्पष्ट नकार दिला. मात्र त्या कधी त्याच्याकडून मदत मागत राहिल्या, विशेषतः आर्थिक मदत. ही आर्थिक मागणीच राकेशला खटकायला लागली. लग्न करायचं नाही, पण पैशांची मागणी चालूच आहे. त्याचं पुरुषी अहंकार दुखावला गेला. तो चिडू लागला. दोघांत वारंवार वाद होऊ लागले. एकमेकांवर आरोप, संताप, धमक्या यातून नातं आता प्रेमाचं न राहता तणावाचं आणि धोकादायक बनलं होतं. शेवटी कविता एका वादात म्हणाल्या, पैसे नाही the less तर पोलिसात तक्रार करेन, तुझं नाव बदनाम करीन. ही धमकी राकेशसाठी शेवटची ठरली. त्याच्या मनात हिंसेचं बीज रुजलं. शनिवार 1 जून 2024 रोजी त्याने धारदार कोयता विकत घेतला आणि घरात ठेवला. ठरवलं, उद्या तिला संपवायचं. त्याने आपल्या वयोवृद्ध आई-वडिलांना गावाकडे पाठवलं, घरात कोणीही अडथळा होऊ नये म्हणून. रविवार 2 जून रोजी दुपारी 2 वाजता त्याने कविताला घरी बोलवलं. कविता आली. बहुधा त्यांना काही संशय नव्हता. घरात दोघे होते. मात्र त्याच वेळी अचानक राकेशचा भाऊ घरी आला. त्याने वाद होताना पाहिलं, दोघांना समजावलं आणि बाहेर गेला. त्याच्या जाण्यानंतर दोघांमध्ये पुन्हा खडाजंगी झाली. वाद विकोपाला गेला. दोघं हातापायीवर आले. त्याच क्षणी राकेशनं तयार ठेवलेला कोयता उचलला आणि कविताच्या गळ्यावर जोरदार वार केला. त्या किंचाळल्या, रक्ताचा सडा उडाला, पण तो थांबला नाही. गळ्याशिवाय त्यांच्या शरीरावरही सपासप त्याने वार केले. कविता रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तडफडू लागल्या, प्राणपणाने झगडत होत्या. पण राकेशने त्यांच्यावर पुन्हा वार केला. हिला संपवलंच पाहिजे. घड्याळ थांबलेलं होतं, पण तिथे गोठलं होतं. क्षण गोठले होते. राकेशने त्यांच्या मृत्यूची खात्री केली. घराला कडी लावली आणि तो पळून निघून गेला.
ताराराणी चौकाच्या दिशेने मात्र त्याच्या अंगावर रक्ताचे डाग होते. काही तरुणांना संशय आला. त्यांनी लगेच एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गोरले यांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, शिवानंद कुंभार, अजय गोडबोले, महेश खोत यांनी राकेशचा पाठलाग केला आणि त्याला ताराराणी चौकात अटक केली. पोलिसांनी विचारणी केली तेव्हा राकेशने सुरुवातीला खून नाकारला. मला काही माहीत नाही, असं तो म्हणाला. पण पोलिसांच्या खाक्या दाखवताच त्याचा मुखवटा उतरला. त्याने कबूलही केलं, होय, मीच कोयत्याने कविताचा खून केलाय. शाहूपुरी पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दुपारी भर रस्त्यावर एका घरात कोयत्याचा घातपात झाला आणि 2 तासांहून अधिक वेळ कोणालाच कल्पनाही झाली नाही. जेव्हा पोलीस आले तेव्हा सगळं उघड झालं. घर उघडलं गेलं तेव्हा समोर होतं रक्ताचं थारोळं, मृतदेह आणि तडफडलेल्या विश्वासाचं प्रेत. हे दृश्य पाहून नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. पोलीस तपासातून समोर आलं की हा खून थंड डोक्याने आणि पूर्वनियोजित पद्धतीने करण्यात आला होता. राकेशने शिताफीने आईवडिलांना दूर पाठवलं, कोयता विकत घेतला आणि कविताला घरी बोलवलं. कविताची चूक इतकीच की त्यांनी नात्यावर प्रेम मानलं आणि राकेशची चूक इतकी त्याने नात्यावर ताबा आणि अधिकार गाजवण्याचा प्रयत्न केला. या क्रूर हत्येने केवळ एका बाईचं जीवन घेतलं नाही, तर 3 लहानग्या मुलांचं भविष्य उद्ध्वस्तच केलं. त्यांच्या आयुष्यात आता फक्त एकच शब्द उरला आहे, पोरकेपण. या घटनेमागे केवळ व्यक्तींच्या चुका नाहीत, तर समाजाचंही उत्तरदायित्व आहे. जेव्हा आपण एका विधवा बाईला दुसऱ्या पुरुषाशी बोलताना पाहतो आणि लगेच प्रश्न विचारतो, तिथे सामाजिक विफलता सुरू होते. एकतर्फी नात्याचा, तुटलेल्या अपेक्षांचा, आर्थिक शोषणाचा आणि अहंकाराचा भयानक शेवट म्हणजे कविता जाधव यांचा खून. प्रेम हे जर ताबा जिवंतपणा गमावल्यावर सत्तेचं रूप घेत असेल तर ते प्रेम नाही, ती विकृती ठरते. या खऱ्या आणि वास्तववादी घटनेतून आपण शिकायला हवं की प्रेम, नातं आणि मानवी सन्मान यांची किंमत ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा रक्ताच्या थारोळ्यात संपणारी अशी अनेक कविताच आपल्या समाजाची शोकांतिका ठरत राहतील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.